हाय गाईज, तर बघा मी आज बऱ्याच दिवसातनं चहा बिस्किट खायला घेतलंय. तर इथं बघा चहा आहे. मी सकाळचं शक्यतो चहा बिस्किट खातच नाही बरं का. ए शंभूला असं दारुगड, सकाळचं कधी चहा बिस्किट खातच नाही. आज आवर्जून खायला लागले, कशामुळे जरा वेगळं आगळं बिस्किट आहे. इथं बघा कसलं बिस्किट आहे, त्याचा पुडा आणायला लावला होता, मिठाचा पुडा आणायला गेला शंभू. तर हे बघा बिस्किट कसलं आहे. हे बिस्किट मी लई म्हणजे कसलं आहे बघा असं म्हणून दाखवा नाही. तर हे बिस्किट ना पहिलं दुकानाने असायचं आमच्या इथं, म्हणजे आम्ही लहान लहान असायचो ना तेव्हा अशा भरण्या असायच्या काचाच्या, आणि असं बिस्किट दुकानात असायचं विकायला. रुपयाला दोन असायचे, परत चार झाले रुपयाला, पहिलं दोन भेटायचे आम्हाला. आणि हे बिस्किट कसं आहे मी तुम्हाला दाखवते फोडून, एकच मिनटं. तर इथं बघा हे असं बिस्किट आहे, बॅक कॅमेऱ्यानेच दाखवते. तर हे बघा पहिलं असं अंडा आकाराचं असायचं, आता गोल आहे वाटतं. हां, पहिले इथे ही क्रीम काय नसायची, फक्त इथं मध्ये असली लाल क्रीम असायची. आणि फोडून दाखवते, ते बघा हे असं बिस्किट आहे, किती छान बिस्किट आहे हे. आणि म्हणजे बऱ्याच दिवसातून मी हे बिस्किट खायला लागले, म्हणजे मला वाटतं की दहा बारा वर्षातून. आणि परत परत ना मग हातगाड्यावर विकाय. दहा बारा वर्षातून मी हे बिस्किट खायला लागले. दुकानात आहेत आत्ता निघल्यात बरं काही, पहिलं नव्हते दुकानात, आत्ता निघल्यात. तर बघू कसं लागते ते. आम्ही पहिले चहा बरोबर कुठला असं घेतलं ना असंच खाऊन टाकायचं. क्रीम जास्त का आंबट आंबट असते, मस्त लागते एकदम. हे बिस्किट चहापेक्षा असं खायला मस्त लागतं. शक्यतो मला दुपारचं जेवण झाल्यावर असंच खावं वाटतं बिस्किट. सकाळ सकाळ संध्याकाळ चहाच नाही खावं वाटत, मी खातच नाही. सकाळ सकाळ तिखट काहीतरी खावं वाटतं. तर चला, कोणाला कोणाला हे असं बिस्किट कोणाला कोणाला आवडतंय मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि या सगळेजण चहा बिस्किट खायला चला बाय. मला तर लय आवडतं, पहिलं तर लय आवडायचं लहानपणी तर, पण हे आता वीस रुपयाला एक आहे, लय महाग आहे.
दहाला आहे.
दहाला आहे का? तुम्हाला नक्की वीसला आहे. इथं तर किंमत दहा वीस आहे की रे.
त्यो लांब का दहाला आहे, एवढा एवढा असतो दहाला.
ही त्यातला बारका आहे का? दहा रुपये ना, दहा रुपयेचं ना.
हम्म, मोठा आहे. ती वीसचा आहे ग, आणि ह्याचा दहाचा आहे. असलाच पण छोटासा वीसचा.
ह्यो दहाचा आहे का वीसचा आहे मग? किंमत बी आम्हाला कळना. वीसचा आहे का मग? मी वीसचाच म्हणते ना, मला येड्यात काढतो काय?
हम्म.
मला इथं किंमत दिसते ना वीस रुपये, मग तरी मी म्हणते असं कसं काय लेकरं मला येड्यात काढतात. तर चला, कोणाला कोणाला हे बिस्किट आवडते आणि तेव्हाचे लहानपणीचे बिस्किट तसे असे क्रीमचे बिस्किट कोणाला कोणाला माहिती आहे तर कोणाला कोणाला आठवतात मला कमेंट करून नक्कीच सांगा. चला बाय.
चला बाय.